नमस्कार, सुमन्स किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण राहिलेल्या भातापासून कुरकुरीत वडे कसे बनवायचे ते पाहणार आहोत. तर चला सुरुवात करूया. आता राहिलेला भात असतो, प्रत्येक आईला प्रश्न पडतो की ह्या भाताचं काय करायचं आणि मुलं तर खात नाही, तो आपल्यालाच खावा लागतो. तर त्यासाठी आपण कुरकुरीत छान असे वडे बनवणार आहे की मुलांनासुद्धा कळणार नाही की हे कशाचे बनवलेले आहे. तर इथे बघा, एक कप मी हा भात घेतलेला आहे, हा सकाळी बनवलेला आहे. आता हा भात आपण मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला यामध्ये घालायचं आहे पाव कप दही. इथे बघा, दही मी फ्रेश घेतलेला आहे आणि त्यानंतर आपल्याला अगदी थोडंसं यामध्ये पाणी घालायचं आहे आणि छान असं हे बारीक आपल्याला वाटून घ्यायचं आहे. तर इथे मी मोठं भांडं घेतलेलं आहे आणि त्या भांड्यामध्ये आपण जे वाटलेलं भात आहे तो भात सगळा आपल्याला यामध्ये घालून घ्यायचा आहे. खूपही जास्त पाणी घालायचं नाही, अगदी थोडंसं पाणी घालून फिरवायचं आहे. आता यानंतर आपल्याला बाकीचं साहित्य घालायचं आहे. तर इथे बघा, मी घेतलेलं आहे पाव कप बारीक रवा, पाव कप इथे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे आणि त्यानंतर घेतलेलं आहे चवीपुरतं मीठ, कारण आपण भातातसुद्धा मीठ घातलेलं असतं, त्यामुळे आपण चवीप्रमाणे घालायचं आहे. त्यानंतर इथे घेतलेलं आहे तीन मिरच्या बारीक कट करून, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे तिखट कमी जास्त करायचं आहे. त्यानंतर इथे मी अर्धा चमचा आलं किसून घेतलेलं, दहा ते बारा कढीपत्त्याची पाने अशी कट करून घेतलेली. त्यानंतर घालायचं आहे यामध्ये कोथिंबीर आणि आपल्याला हे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बघा, अशा पद्धतीने आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. खूप सोपी रेसिपी आहे आणि पटकन होणारी आहे. घरातल्या सगळ्या मंडळींना आवडेल अशी ही रेसिपी आहे. तर बघा, सगळं मिक्स करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आणि दहा ते पंधरा मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. कारण काय होतं, रवा आहे तो छान असा भिजला जातो, म्हणजे आपले वडेसुद्धा हे कुरकुरीत होतात.
आता इथे पंधरा मिनिटे झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता रवा छान असा फुललेला आहे. आता यामध्ये घालायचा आहे आपल्याला दोन चिमूट खाण्याचा सोडा आणि हे सगळं आपल्याला चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा, अशा पद्धतीने मिक्स करायचं आहे.
आता हे वड्याचं मिश्रण आपलं तयार झालेलं आहे. आपल्याला हात स्वच्छ करून थोडंसं तेल हाताला लावून घ्यायचं आहे. त्यानंतर छोटा छोटा गोळा घ्यायचा आणि हातावर गोल गोल करून आपल्याला जागेवर प्रेस करायचं आणि त्यानंतर बोटाने आपल्याला होल पाडून घ्यायचा आहे. बघा, अशा पद्धतीने होल पाडून घ्यायचा आहे. असे वडे बनवून घ्यायचे. आता सगळे वडे आपण अशा पद्धतीने बनवून घेऊ.
तर इथे बघा अशा पद्धतीने मी वडे बनवून घेतलेले आहे.
तर इथे आपलं तेल गरम झालेलं आहे. तेल एकदा गरम करून घ्यायचं आणि गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. त्यानंतर आपल्याला एक एक वडा सोडून घ्यायचा आहे. इथे मी चार वडे सोडून घेतलेले आहे आणि आपल्याला खमंग सोनेरी रंगावर असे उलटपलट करून तळून घ्यायचे आहे. तर बघा अशा पद्धतीने सोनेरी रंगावर वडे तळून घेतलेले आहे. तुम्ही इथे कलर बघू शकता. आता बाकीचे राहिलेले सुद्धा अशाच पद्धतीने आपण वडे तळून घेऊ. तर इथे आपले वडे खाण्यासाठी तयार झालेले आहे. आतून मऊ लुसलुशीत आणि वरून कुरकुरीत. तर अतिशय सोपा पदार्थ आहे आणि सर्वांनाच आवडेल. लहानांपासून मोठ्यांना सर्वांना हा नाश्ता आवडेल आणि कसा बनवला हे कुणालासुद्धा कळणार नाही. शिळ्या भातापासून किंवा राहिलेल्या भातापासून अतिशय सुंदर आणि टेस्टी असा हा नाश्ता तयार होतो. तर अशा ह्या सोप्या पद्धतीने तुम्ही राहिलेल्या भातापासून नाश्ता जरूर करून बघा आणि तुमचा अभिप्राय मला कमेंटद्वारे नक्की कळवा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेल आयकॉन बटन प्रेस करा. धन्यवाद.